पवित्र हज यात्रेला जाणाऱ्या मुस्लिम बंधू भगिनींना कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. मुस्लिम समाजानं नेहमीच काळे कुटुंबावर प्रेम केलं आहे. या प्रेमापोटी माजी आमदार अशोक काळे यांनी कोपरगाव मतदारसंघातील मुस्लिम समाज बांधवांनी समाजासाठी जे काही मागितले ते त्यांनी दिले. त्या जाणीवेतून माझ्या पाठीशी देखील सर्व मुस्लिम समाज उभा आहे. काळे कुटुंबाच्या शिकवणीप्रमाणे माजी आमदार अशोकराव काळे यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी देखील आपल्या सर्वांच्या मागणीनुसार मस्जिद, कब्रस्तान विकासासाठी आणि सुशोभीकरणासाठी तसेच उर्दू शाळा खोल्यांसाठी निधी दिलाय. काळे परिवाराचे सर्वच समाजाशी भावनिक ऋणानुबंध असून यापुढील काळातही मुस्लिम समाजाबरोबरच सर्व समाजाच्या अडचणी आणि प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही आमदार आशुतोष काळेंनी याप्रसंगी दिली. कोपरगाव मतदारसंघातील हज यात्रेला जाणाऱ्या मुस्लिम बंधू भगिनींचा काळे कुटुंबियांच्या वतीनं आमदार काळे यांच्या हस्ते कृष्णाई बँक्वेट हॉल कोपरगाव येथे सत्कार सोहळा आणि हज यात्रेकरूंसाठी शुभेच्छा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी बोलताना काळे म्हणाले की यावर्षी दुष्काळाच्या झळा जाणवत आहेत, त्यामुळे चालू वर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडावा, माझ्या मतदारसंघातील जनता सुखी व्हावी यासाठी आपण माझ्या वतीने अल्लाकडे दुवा मागावी अशी हज यात्रेला जाणाऱ्या मुस्लिम बांधवांना विनंती केली.
सर्वांच्या पाठबळा पाठबळामुळे, आशीर्वादामुळे हे सर्व शक्य झालं. याच्यातून काही उतराई होणं शक्य नाही. या ऋणातून उतराई होणं किती जरी त्या ठिकाणी काम केलं तर शक्य होणार नाही. आपल्या ऋणात राहू इच्छितो. आपल्या सर्वांचे आशीर्वाद अशाच पद्धतीने भविष्य काळात माझ्या मागे राहतील, आमच्या कुटुंबियांच्या मागे राहतील, अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडनं करतो. आपण सर्व आता उपस्थित सर्व जाणारे हजमधले बंधू आणि भगिनी असतील, सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि एवढी विनंती करतो, आपण तिथे गेल्यानंतर माझ्या कोपरगाव मतदारसंघातील सर्व लोकांना सुखसमृद्धी भरभराटी येवो अशा प्रकारची आपण सर्वांनी प्रार्थना करावी. तसंच यावर्षी दुष्काळाचा झळा आपल्या सर्वांना सोसावी लागते आणि म्हणून पाण्याची कमतरता त्या ठिकाणी आहे, म्हणून चांगल्या पद्धतीचा पाऊस पडो आणि सगळे सुखी व्हावे अशा प्रकारची प्रार्थना आपण त्या ठिकाणी करावी अशी विनंती या निमित्ताने करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल परत एकदा आपल्या सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. एक शेर या निमित्ताने मला त्या ठिकाणी दाखवलेला आहे, दिलेला आहे, तुम्ही वाचून दाखवतो. मला काही शेर शाही येत नाही, पण वाचून मी त्या ठिकाणी आपल्याला दाखवतो. मुबारक हो तुमको सबको हज का सफर, दुआओं में, बरोबर, दुआओं में याद रखना.
अशा प्रकारचा हा.
या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे, मौलाना आसिफ, मौलाना रिजवान, मौलाना मुख्तार, मौलाना निसार, मौलाना हाफिज बशीर, मौलाना अनीस आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी चैताली काळे म्हणाल्या की आपण हजला जाऊ शकत नाही, मात्र आपण त्यासाठी काय करू शकतो ही भावना मनात ठेवून या यात्रेकरूंच्या आयुष्यातील एवढी मोठी यात्रा यशस्वी व्हावी, त्यांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी हज यात्रेला जाणाऱ्या सर्व मुस्लिम बंधू भगिनींचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्याचा आमदार काळे यांनी मुद्दामहून कार्यक्रम आयोजित केला असून आपण सर्वांनी मतदारसंघाच्या विकासासाठी दुवा मागाल अशी अपेक्षा सौ काळे यांनी व्यक्त केली.
देवाचं रूप कुणालाच माहित नाही, बरोबर आहे? आणि कोणत्या नाही तर कोणत्या रूपामध्ये आपल्याला देव सापडत असतो, दिसत असतो, भेटत असतो आणि आपल्याला माहित नसतं. आणि खरोखर ते तिथून आल्यावरती जे आम्हाला जल घेऊन आले आणि जमजम, ते जमजम जेव्हा घरी आलं, खरोखर काहीतरी असं वाटलं की खूप कोणती तरी एक शक्ती आपल्या घरी आली आहे. आणि ते जमजम आज देखील त्यातलं भरपूरसं जमजम आम्ही घरामध्ये सर्वांनी घेतलंच आणि आमच्याकडील सर्वच लोकांना देखील ते पाहिजे होतं, ते सगळ्यांना देखील वाटलं. आणि सगळ्यात जास्त ते आवडलं की तिथून सरांनी आम्हाला ती खजूर घेऊन आले की ताई ये मेरा प्रसाद है, मैं आपको दे सकता हूँ, क्योंकि जिस प्रकार से सर हमारे घर के ही मेंबर है, आप सब भी हमारे घर के मेंबर्स हो. और आज जब हम ये कार्यक्रम की बात कर रहे हैं तो ये कोपरगाव तालुक्यातले सर्वच लोक हे आजपर्यंत एक एकमेकांशी एकत्रितपणेच राहिलेले लोक आहेत. आणि खरोखर हजला जायचं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण की उमरा हे वर्षभरात कधी करता येतं, पण हज हे जे चाळीस दिवस आहे. आणि खूप आनंद वाटतो की आज पन्नास लोक आपल्या कोपरगावातून प्लस काही लोक बाहेर होत, असे ऑलमोस्ट साठ लोक आपल्या कोपरगाव तालुक्यातून जात आहेत. त्यामध्ये लेडीज देखील मोठ्या संख्येने आहेत. आणि खरोखर ही जी यात्रा आहे, या यात्रेला जाऊन आल्यावरती सगळे सत्कार करतातच, पण दादांना असं वाटलं की ज्यावेळेस हा सफर आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.